नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल आंबट तिखट असं शिंगालीचं सुक्कं. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे आपण हे शिंगाळे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपण आज याचं आंबट तिखट असं शिंगाळ्याचं सुक्कं बनवणार आहोत. तर आता पहिलं आपण याला मसाले लावून घेणार आहोत. त्यासाठी याच्यामध्ये मी टाकते अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर अर्धा चमचे गरम मसाला, थोडंसं हिंग, त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे घरगुती मसाला, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. थोडंसं बारीक लसूण, आणि इथे मी हे बघा चिंचेचा कोळ करून घेतला जाडसर असा. या मच्छीला ना असं आंबट वगैरे भरपूर लागतं, आंबट आणि लसूण याचा वापर याच्यामध्ये भरपूर केला जातो, कारण हे आंबट तिखट असं हे सुक्कं एकदम छान होतं. तर हे आता व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. छान असं याला लावून घ्यायचं आपल्याला. आज आपण हे शिंगाल्याचं सुक्कं आहे ना ते हंडीमध्ये बनवणार आहोत. एकदम मस्त होतं. हंडीमध्ये कसं ना सुकं सुकं छान होतं, एकदम सुकं केलं ना की मस्त होतं. तर हे बघा, हे आता आपल्या इथे लावून झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. आता आपण बनवण्यासाठी घेणार आहोत. इथे आपण हंडी ठेवली गरम करत, याच्यामध्ये आपण पहिलं तेल घालून घेणार आहोत. तेल थोडं आपल्याला तापून घ्यायचं पहिलं. तर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण. लसूण थोडंसं आपल्याला गोल्डन असं करून घ्यायचं आहे. या मच्छीला ना वाटण सुद्धा लागत नाही, नुसतं आंबट तिखट असं ना मस्त असं हे होतं एकदम. तुम्ही याचा रस्सा सुद्धा बनवू शकता किंवा याला कालवण सुद्धा बोलू शकता, पण आपण सुक्कं बनवणार एकदम असं म्हणजे कमी पाण्यामध्ये हे छान होतं एकदम.
तेव्हा लसूणसुद्धा आपला छान आता इथे बघा कलर चेंज झालेला आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते मी. फोडणीत ना कोथिंबीर घालायची, एकदम छान वास येतो. आता जी शिंगाले आहेत ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा खूप छान असा वास येतो, एकदम मस्तच एकदम. फोडणी ना छान बसली ना की वास सुद्धा छान येतो एकदम. आता आपलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी शिंगालीला जे आपण जेव्हा मसाले लावलेले आहेत त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं मी आणखीन याच्यामध्ये थोडं चिंचेचं पाणी घालते. हे बघा, हे आता आपला झालेलं आहे. आता झाकण ठेवून आपण हा शिंगाळी ही शिजवून घेणार आहोत. तर आपली इथे एक सात आठ मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. हे बघा मस्त वास सुटला एकदम. आणि इथे आपल्या बघा शिंगाली आपल्या इथे शिजलेलीच आहे. बघा मस्त असं एकदम सुक्कं असं लबलबीत असं झालेलं आहे हा. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि आता गॅस बंद करणार आहोत.
तर इथे आता आंबट तिखट असं शिंगालीचं सुक्कं आता इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते हे आणि इतकं टेस्टी लागतं ना हे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.